यानंतर एक marathi गझल आपण ऐकणार आहोत. तत्पूर्वी मला एक माझी स्वतःची रचना आपणा सर्वांसोबत शेअर करावीशी वाटते. असतो मी उन्हात उभा कधी कधी, असतो मी उन्हात उभा कधी कधी, येते मग पावसाला दया कधी कधी. असतो मी उन्हात उभा कधी कधी, येते मग पावसाला दया कधी कधी. मित्रहो, मुखवटे आजवर खूप झाले, मित्रहो, मुखवटे आजवर खूप झाले, घेऊन येत जा खरा चेहरा कधी कधी. वार पाठीत करण्याचा स्वभाव तुमचा, वार पाठीत करण्याचा स्वभाव तुमचा, करा काळजात वसण्याचा सराव कधी कधी. जेव्हा येते तुमचे प्रेम उफाळून तेव्हा, जेव्हा येते तुमचे प्रेम उफाळून तेव्हा, कट शिजत असतो आतून मग कधी कधी. आणि शेवट आहे, आपण बोलू सविस्तर आता भेटून एकदा, आपण बोलू सविस्तर आता भेटून एकदा, अन मग ठरवून भांडत राहू पुन्हा कधी कधी, अन मग ठरवून भांडत राहू पुन्हा कधी कधी.